नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग पाहूया दुपारच्या झटपट बातम्या. राज्यात सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळत आहे. मुंबई शहराला या पावसाचा मोठा तडाखा बसला असून राज्याच्या इतर शहरातही जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. राज्याच्या अनेक भागात विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली आहे. भंडारा जिल्ह्यात बराच प्रतीक्षेनंतर पावसाचे आगमन झाले. अशातच आज देखील हवामान विभागाने मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुण्यासह कोकण, मराठवाड्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहाटे एक मोठा अपघात झाला. मुसळधार पावसाने टर्मिनल एकच्या छताचा काही भाग कोसळला. यात एकाचा मृत्यू झाला असून आठ जण जखमी झाले आहेत. विमानतळाचे छत कोसळल्याने अनेक वाहने त्याखाली दबली गेली. पोलीस आणि अग्निशामक दलाच्या तिन्ही गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून बचाव कार्य सुरू आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात राज्यावर कर्जाचा बोजा वाढला असून मागील वर्षाच्या तुलनेत हे कर्ज तेरा टक्क्यांनी वाढले आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात राज्याचे कर्ज सात लाख अकरा हजार दोनशे सत्याऐंशी रुपये इतके झाले, तर दोन हजार बावीस तेवीस या वर्षी हे कर्ज सहा लाख एकोणतीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये इतके होते. या कर्जवाढीमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर मोठा ताण पडला असून कर्जवाढीमुळे राज्याच्या व्याजाच्या रकमेतही मोठी वाढ झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत व्याजाच्या रकमेत पंधरा पूर्णांक बावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आणखी भार पडणार आहे. नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर विमानसेवा सुरू झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या विमानसेवेची प्रवाशांना प्रतीक्षा होती. ही सेवा सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी पंचावन्न प्रवाशांनी नांदेड ते पुण्याचा प्रवास केला. मागील पाच वर्षापासून बंद असलेली ही विमानसेवा स्टार एअर कंपनीने सुरू केली आहे. राज्यात दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी ते एप्रिल या चार महिन्यात शेतकरी आत्महत्येची आकडेवारी चिंताजनक आहे. जानेवारी ते एप्रिल दोन हजार चोवीस या चार महिन्यात राज्यात आठशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सर्वाधिक दोनशे पस्तीस आत्महत्या या जानेवारी महिन्यात झाल्या, तर फेब्रुवारी दोनशे आठ, मार्चमध्ये दोनशे पंधरा आणि एप्रिलमध्ये एकशे ऐंशी आत्महत्या झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. या चार महिन्यात दररोज सरासरी सात शेतकऱ्यांनी मरणाला कवटाळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.